नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. दिवाळी जवळ येत आहे आणि गुंतवणूकदारांच्या मनात प्रश्न आहे, या दिवाळीत कोणत्या शेअर्समध्ये गुंतवणूक करावी? SBI सिक्युरिटीजने 5 दमदार असे शेअर्स शिफारस केले आहेत की त्या शेअर्समध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. आज आपण या शेअर्सवरती नजर टाकणार आहोत. चला सुरू करूयात. शेअर बाजारात परताव्याची अपेक्षा आणि व्याजदरांचा दबाव यामुळे अनेक गुंतवणूकदार दिवाळीच्या काळात पोर्टफोलिओ बदलण्याचा, रिस्ट्रक्चर करण्याचा विचार करतात. यावेळी SBI सिक्युरिटीजने 5 शेअरची शिफारस केली आहे, ज्यांना पुढील एक वर्षामध्ये साधारणतः 13 ते 20% नफा देण्याची शक्यता आहे. चला त्या प्रत्येक एक एक शेअरवरती आपण नजर टाकूयात. SBI सिक्युरिटीजनुसार TVS motor ग्रामीण मागणी आणि निर्यात वाढीमुळे फायदेशीर स्थितीत आहे. ऑपरेटिंग मार्जिन वाढेल आणि पुढील 12 महिन्यात तो सुमारे 13%पेक्षा जास्त परतावा देऊ शकतो. सध्या हा स्टॉक 3500 रुपयाच्या आसपास ट्रेड करतोय. आरोग्य क्षेत्रामध्ये वाढ होत आहे. अपोलो हॉस्पिटलमध्ये सध्या रुग्णसंख्या वाढीचा दबाव आहे आणि डिजिटल हेल्थ सेवेचा विस्तार पण अपोलो हॉस्पिटलनं सुरू केलेला आहे. SBIच्या अंदाजानुसार हा शेअर 13%पेक्षा जास्त परतावा देऊ शकतो. HDFC ही मोठी खाजगी बँक आहे. SBI सिक्युरिटीजने लक्ष वेधले आहे की ती आता कर्ज दर वाढवेल. येत्या काळात हा शेअर 14%पर्यंत परतावा देऊ शकतो. याची जी किंमत असणार आहे 1100 रुपयापर्यंत याचं टार्गेट SBI सिक्युरिटीजनं ठेवलेलं आहे. नाल्को हे एक इंटिग्रेटेड ॲल्युमिनियम कंपनी आहे. बॉक्साईटपासून ॲल्युमिनियमपर्यंत कंपनी खर्च कमी करून कार्यक्षमता वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. SBIच्या मते हा शेअर सुप्त संधी आहे. सुमारे 20% परतावा हा शेअर येणाऱ्या काळामध्ये देऊ शकतो. GST दरामधील बदलामुळे अन्न व पेयावर खर्च वाढू शकतो, जे QSR कंपन्यांना फायद्याचे ठरू शकते. ज्युबिलंट फूडवर्क सध्या 597च्या दरावर चालतोय आणि SBIनुसार अंदाजे 15%पर्यंत याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. हे सारे शेअर्स आकर्षक दिसतात, पण शेअर बाजारात नेहमी जोखीम असतात. अर्थचक्र बदल, जागतिक घडामोडी, व्याजदर चढउतार याचा परिणाम होतो. म्हणून गुंतवणूक करताना विविधता म्हणजेच डायव्हर्सिफिकेशन ठेवणं गरजेचं आहे. तसेच स्वतःचे रिसर्च करा आणि गुंतवणूक करण्यापूर्वी तुमच्या तज्ज्ञाचा सल्ला घ्या.
आशा आहे की ही माहिती तुमच्यासाठी उपयोगी ठरेल. तुम्हाला हे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे विचार कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला कोणता शेअर आवडला किंवा तुम्ही कोणत्या शेअरमध्ये गुंतवणूक करणार आहात. पुढील आर्थिक संधीबाबत आम्ही एकत्र येऊ. तोपर्यंत धन्यवाद.